Niphad तालुक्यातील गोरक्षक यांनी कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या एक पिकअप, 3 छोटा हत्ती वाहनातून 16 गोवंशाची वाहतूक करत होते. 30 डिसेंबरच्या पहाटेची ही घटना. निफाड तालुक्यातील धारणगाव वीर रुई शिवारात लासलगाव पोलीस स्टेशन कर्मचारीसोबत संयुक्त कार्यवाही करून 16 गायींची सुटका करण्यात आली. गायींची वैद्यकीय तपासणी करून पुढील संगोपनासाठी जय जनार्दन गोशाळा लासलगाव येथे बहुरूपी महाराजांच्या आश्रमातील गोशाळेत दाखल करण्यात आले. रात्रंदिवस सतर्क असलेले बजरंग दलाचे कार्यकर्ते हे नैताळे, धारणगाव वीर, रुई, देवगाव, विंचूर, वाकद, शिरवाडे, कोपरगाव, बोकडदरे येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे आज 16 गायींना जीवनदान मिळाले आहे. कोपरगाव येथील जनावरांच्या बाजाराचे निमित्त करून कत्तलीच्या उद्देशाने सर्रासपणे, निर्दयतेने, अमानुषपणे छोट्या गाड्यांमध्ये कोंबून कसाई वाहतूक करताना आढळतात. पण नेहमी सतर्क असलेल्या बजरंग दलाचे कार्यकर्ते व पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनेक गायींचे प्राण वाचले आहेत. या कारवाईमुळे बजरंग दलाचे कार्यकर्ते व लासलगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.